नमस्कार, मी भार्गव गोस्वामी. आपण पाहत आहात Taloda vrutankan न्यूज. चला तर मग पाहूया आजच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या.
धुरखेडा फाट्याजवळ डंपरच्या कटमुळे टॅक्सीचा भीषण अपघात, दोन प्रवासी मृत्यूच्या दारात. अवजड वाहनांच्या बंदीचा नियम धाब्यावर, संतप्त ग्रामस्थांची कडक कारवाईची मागणी. नमस्कार. Shahada प्रकाशा रस्त्यावर लांबोळा गावानजीक असलेल्या धुरखेडा फाट्याजवळ शनिवारी सकाळी एक भीषण अपघात घडला. भरधाव वेगाने जाणाऱ्या डंपरने कट मारल्यामुळे समोरून येणाऱ्या इको टॅक्सीचा अक्षरशः चक्काचूर झाला. या अपघातात दोन प्रवासी गंभीर जखमी झाले असून त्यांची प्रकृती अत्यंत चिंताजनक आहे, तर इतर प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. मिळालेले माहितीनुसार शनिवारी सकाळी 9:30 वाजेच्या सुमारास इको टॅक्सी क्रमांक MH 39 8277 प्रवाशांना घेऊन जात असताना धुरखेडा फाट्याजवळ समोरून येणाऱ्या एका डंपरने अचानक टॅक्सीला कट मारला. डंपरचा वेग जास्त असल्याने टॅक्सी चालकाचे नियंत्रण सुटले आणि भीषण धडक झाली. ही धडक इतकी जोरदार होती की टॅक्सीचा पुढचा भाग पूर्णपणे चेपला गेला. अपघात होताच परिसरात मोठा आवाज झाला. लांबोळा आणि धुरखेडा परिसरातील ग्रामस्थांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. टॅक्सीमध्ये अडकलेल्या जखमी प्रवाशांना ग्रामस्थांनी मोठ्या शिताफीने बाहेर काढले. रक्ताच्या थारोळ्यात असलेल्या दोन गंभीर जखमींना तात्काळ Shahada येथील खासगी रुग्णालयात हलवण्यात आले. ग्रामस्थांच्या प्रसंगावधानामुळे जखमींना वेळेवर उपचार मिळण्यास मदत झाली. या अपघातामुळे प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. या मार्गावर अवजड वाहनांना बंदी असतानाही डंपर या रस्त्यावर आलाच कसा, असा संतप्त सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. घटनेची माहिती मिळताच Shahada पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. डंपर चालक अपघातानंतर फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. या मार्गावर गेल्या काही दिवसांपासून अपघातांचे प्रमाण वाढले आहे. अवजड वाहनांच्या घुसखोरीमुळे प्रवाशांचा जीव टांगणीला लागला आहे. वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे परिसरात भीतीचे वातावरण आहे. प्रशासनाने केवळ कागदावर बंदी न घालता रस्त्यावर कडक अंमलबजावणी करावी आणि दोषी डंपर चालकावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. रात्री उशिरापर्यंत Shahada पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्याचे काम सुरू होते. या घटनेमुळे Shahada परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. Taloda vrutankan न्यूज नेटवर्कसाठी मुख्य संपादक दीपक गोसावी, Shahada.
आजसाठी एवढेच. अशा सर्व बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.